निवडणूक अधिकारी काय सांगतोय मला, साहेब गाडीमध्ये आक्षेपार्ह काही नाहीये, गाडीला नंबर नाहीये.
म्हणून सर तुम्हाला
ऐकून घ्या, ऐकून घ्या साहेब, ऐकून माझं पूर्ण ऐकून घ्या. त्या गाडीमध्ये बीजेपीचा स्कार्फ आहे, ऐकून घ्या.
सर कारवाई होणार, मी ते सांगितलं सर, ही दारूची बाटली मिळाली आहे,
तुम्ही कारवाई होणार म्हणणार, मला माहिती आहे. तू घाबरे. 12 वाजता म्हणजे जवळपास 12 सव्वा बारा वाजता मालवणमध्ये एक गाडी पकडली गेली ज्याच्यामध्ये पैसे सापडले. ती पोलिसांनीच पकडली गाडी आणि त्यांचा जो स्क्वॉड असतो त्या स्क्वॉडनी ती गाडी पकडली, पोलीस स्टेशनमध्ये आणली. 12 सव्वा बारा वाजता साधारण ती घटना घडली आणि मी किंवा मला जेव्हा माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं तर मी जवळपास 1:15 वाजता इकडे आलो. तोपर्यंत कसलीच FIR झाली नव्हती, कसलाही पंचनामा झाला नव्हता. ते लोकं सटकायच्या तयारीत होते, कारण का भारतीय जनता पक्षाचा एक उपाध्यक्ष बाबा परब सिंधुदुर्ग जिल्ह्यातला, तो त्यांना सोडवायला आला होता. गाडीचं शूटिंग आपण सगळ्यांनी घेतलंच असेल. त्या गाडीला ना नंबर प्लेट आहे, त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे स्कार्फ आहेत. ज्या गाडीमध्ये पैसे सापडले गेले त्याच्यामध्ये पैसे किती होते हे काय अजून ते काय पोलिसही सांगणार नाही अजूनपर्यंत कोणी तसं काय म्हणजे त्यांना विचारपूसही तशी केली नसेल, कारण का तक्रार करणाऱ्यावर तक्रार होते सिंधुदुर्गामध्ये. हे चित्र तुम्ही काही दिवसांपूर्वी बघितलं असेल. <clears throat> तर त्यांच्याकडे नंबर प्लेट नाही, गाडी कोणाची आहे काय माहीत नाही, कसले डिटेल कोणाला काय माहीत नाही. तो त्याला सोडवायला, त्या दोघांना सोडवायला आला होता. तोही व्हिडिओ माझ्याकडे आहे, तो मी व्हिडिओ तुम्हाला काही वेळानंतर देणार आहे. मला पहिलं बघायचं आहे पोलीस काय कारवाई करते. हे सगळे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत. जो पैसे ज्याच्या गाडीमध्ये पैसे सापडले गेले तो भारतीय जनता पक्षाचा देवगडचा तालुका अध्यक्ष महेश नारकर, त्याच्या गाडीमध्ये पैसे पकडले गेले. ते पोलिसांनी पकडले स्पेशल स्क्वॉडनी. आणि ती केस दाबण्यासाठी जो आला होता तो उपाध्यक्ष भारतीय जनता पक्ष मालवण, तो केस दाबायला आला होता. आणि कसं तरी त्या व्हिडिओमध्ये असंही आलं आहे की पैसे बाजूला करा, आरोपींना सोडून द्या, काय ठेवलं आहे वगैरे वगैरे. तुम्हाला ह्याच्यावरून कळलं असेल की काय चाललं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात. जो मी आरोप करत होतो तो आज पोलिसांनीच सिद्ध करून दाखवला आहे, पण त्याच्यावरती कसली ॲक्शन घेतलेली नाही. आज जवळपास आत्ता 3 तास होत आले किंवा 3 तास झालेही असतील, अजूनपर्यंत कसली FIR नाही. ते आरोपी आहेत का नाही हेही आम्हाला सांगत नाही, की त्यांच्यावर काय ॲक्शन घेणार आहेत की नाही तेही अजूनपर्यंत सांगत नाही. हा सगळा जो काही खेळ चालला आहे तो ताकदीचा चालला आहे, सत्तेचा चालला आहे. सत्तेचा पूर्ण गैरफायदा घेण्याचा प्रकार हा सगळा आहे. दबाव टाकण्याचा यंत्रणेवर हा सगळा प्रकार आहे. निवडणूक अधिकारी तुम्हाला मी दाखवले, तेही काय कारवाई करणार, ते साधी फिर्याद द्यायला तयार नाही. फिर्याद दिल्यानंतर FIR होते.
पोलीस अधिकारी म्हणतात ते FIR देत नाही तर मी काय करू? अहवाल समितीकडे जाणार, त्याच्यानंतर ते पैसे आपल्याला कळतील नेमकी त्याच्यावरती काय भूमिका आहे. पण ही सगळी हा त्याच्यावर ढकलतोय, तो ह्याच्यावर ढकलतोय, ह्याच्यावर होणार काही नाही. हे सगळं दाबलं जाणार. आणि जसं मी परवा तक्रार केली आणि माझ्यावरच FIR झाली, कदाचित आज पण माझ्यावर FIR उद्यापर्यंत करतील. ह्यांच्याकडून तीच अपेक्षा आहे, दुसरं मी काय करणार?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.